नमस्कार मित्रांनो, 12 जुलैला विधान परिषदेची निवडणूक होऊ घातली आहे आणि 11 जागांसाठी ही निवडणूक लागलेली असून प्रत्यक्षात 12 उमेदवार हे मैदानात उतरलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण या 11 जागांसाठी कोण कोण 12 उमेदवार मैदानात उतरलेले आहेत आणि या निवडणुकीतील विजयाचं गणित काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर भारतीय जनता पक्षाकडून पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, त्याचप्रमाणे सदाभाऊ खोत, अमित गोरखे हे 5 उमेदवार भारतीय जनता पक्षाकडून उभे राहिलेले आहेत. तर शिंदे गटाकडून हे कृपाल तुमाने आणि भावना गवळी हे 2 उमेदवार या निवडणुकीच्या मैदानात आहेत. अजित पवार गटाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे 2 उमेदवार मैदानात आहेत आणि ठाकरे गटाकडून शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्याचप्रमाणे शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हेही या निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि काँग्रेसच्या प्रज्ञा सातव, राजीव सातव यांच्या पत्नी या विधान परिषदेच्या मैदानात आहेत. आता मतांचं संख्याबळ बघता सर्वसाधारणपणे एका उमेदवाराला विजयी होण्यासाठी 23 मतांची पहिल्या पसंतीच्या 23 मतांची आवश्यकता आहे. तर पहिल्या पसंतीची 23 मतच का, तर त्याचं गणित असं आहे, विधानसभेचं सध्याचं संख्याबळ म्हणजे काही जागा विधानसभेच्या विविध कारणांनी रिक्त झालेल्या आहेत. कोण लोकसभेवर निवडून गेलेला आहे तर काही आमदारांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे, त्यामुळं त्या ठिकाणी विधानसभेचं संख्याबळ हे 288वरून 274 इतकं खाली आलेलं आहे. आणि या 274 आमदारांच्या पहिल्या पसंतीच्या मताचा कोटा हा 23 कसा ठरतो, तर 274ला भागिले 11 अधिक 1 म्हणजे 274ला 12नं भागल्यानंतर त्याचा मताचा कोटा ठरवला जातो, तो येतो 23. म्हणजे विधानसभेमधून जेव्हा जेव्हा विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवायचे असतात किंवा राज्यसभेवर खासदार जेव्हा पाठवायचे असतात तेव्हा हे सूत्र वापरलं जातं. समजा जर राज्यसभेवर 6 खासदार पाठवायचे आहेत आणि विधानसभेच्या आमदारांचं संख्याबळ हे 288 आहे, तर त्याला 288 भागिले 6 अधिक 1 बरोबर 7, म्हणजे 7 न भागावं लागतं. हे त्याचं गणित आहे. आणि या गणितानुसार यावेळेस विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी पहिल्या पसंतीची मतं ही 23 लागतात. म्हणजे एखाद्या उमेदवाराला 23 मतं आमदारांनी दिल्यानंतर तो उमेदवार सहज विजयी होतो. हे या निवडणुकीचं सूत्र आहे. आणि अशा या सूत्रानुसार भारतीय जनता पक्षाकडं त्यांचे 5 उमेदवार आणण्यासाठी पुरेसं संख्याबळ आहे. त्याचप्रमाणे शिंदे गटाकडे सुद्धा त्यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी पुरेसं संख्याबळ आहे. फक्त अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडं त्यांचे 2 उमेदवार निवडून आणण्यासाठी पुरेसं संख्याबळ नाही. म्हणजे किमान त्यांना 46 मतांची गरज आहे, परंतु त्यांच्याकडं 42 मतं, 42 आमदारांचाच पाठिंबा असल्याचं बोललं जातंय. आणि त्यामुळं त्यांचा दुसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. अर्थात त्यांना 4 मतं बाहेरून कुठून तरी आणावी लागणार. म्हणजे ही कुठून मिळणार? तर बहुजन विकास आघाडी, समाजवादी पक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, असे जे काही छोटे मोठे पक्ष आहेत, माकप आहे, भाकप आहे, असे जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांच्यातील काही मतं फोडल्याशिवाय अजितदादांचा दुसरा उमेदवार विजयी होऊ शकत नाही. तर तीच परिस्थिती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची आहे, कारण त्यांच्याकडं 15 मतं आहेत आणि त्यांना 23 मतं म्हणजे 8 मतं कमी पडत आहेत. तर ते 8 मतं कुठून जुळवली जाणार? कारण पवार साहेबांनी जयंत पाटलांना उभे केल्यामुळं काँग्रेसची जी अतिरिक्त मतं आहेत, काँग्रेसकडे समजा 38 मतं आहेत आजच्या घडीला, तर 38मधली प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची किमान काँग्रेस धोका न पत्करता 25 ते 26 मतं राखीव ठेवू शकतं. आणि मग राहिलेली जी मतं आहेत ती मतं 12-13 मतं ही जयंत पाटलांसाठी काँग्रेस सुरक्षित ठेवू शकतं किंवा जयंत पाटलांना ती मतं दिली जाऊ शकतात. त्यामुळं जयंत पाटील शेकापचे हे सेफ असल्यासारखं वाटतंय. आणि मग मुख्य लढत जी आहे ती शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर आणि मिलिंद नार्वेकर या तिघांमध्येच होण्याची दाट शक्यता आहे. त्यातही शिवाजीराव गर्जे यांच्यासाठी जर राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजे अजित पवार गटानं जर 23च्या ऐवजी 24चा कोटा दिला तर खरी लढत राजेश विटेकर विरुद्ध मिलिंद नार्वेकर अशीच होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे हे दोन उमेदवार आहेत ते पहिल्या पसंतीच्या पहिल्या फेरीमध्ये विजयी होण्याची शक्यता फार कमी दिसून येते. कारण अजित पवारांची काही मतं सुद्धा धोक्यात असल्याचं बोललं जाते. म्हणजे त्यांच्याकडं जे कागदोपत्री मतांची बेरीज 42 आहे ती 42च्या 42 मतंसुद्धा त्यांना मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं कदाचित पहिल्या फेरीतच मिलिंद नार्वेकर सुद्धा विजयी होऊ शकतात. परंतु जर तसं झालं नाही, सगळीच्या सगळी मतं जरी अजित पवारांच्याच उमेदवारांना मिळाली तरी मिलिंद नार्वेकर आणि राजेश विटेकर हे दोघं मात्र मग त्या ठिकाणी पहिल्या पसंतीच्या मतावर विजय होणार नाहीत, तर त्यासाठी दुसऱ्या पसंतीच्या मतांची मोजणी केली जाऊ शकते. आणि त्या परिस्थितीमध्ये मात्र जर मिलिंद नार्वेकर पहिल्या फेरीत विजयी झाले नाहीत आणि दुसऱ्या पसंतीची मतं मोजायची वेळ आली तर मात्र राजेश विटेगावकर विजयी होऊ शकतात आणि मिलिंद नार्वेकरांचा पराभव होऊ शकतो. कारण दुसऱ्या पसंतीच्या मतामध्ये महाविकास आघाडीचं मताधिक्य हे जास्त आहे. म्हणजे बहुसंख्य महाविकास आघाडीचे जे आमदार आहेत ते बहुतेक आमदार हे दुसऱ्या पसंतीची मतं हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला देण्याची दाट शक्यता आहे. आणि हीच जर रणनीती असेल तर मात्र महायुतीचे 9 उमेदवार विजयी होऊ शकतात आणि मग प्रज्ञा सातव तर 100% विजय होतील. जयंत पाटील यांच्यासाठी पवारसाहेब शेवटपर्यंत फिल्डिंग लावतील आणि त्यामुळं मिलिंद नार्वेकर यांचं सीट धोक्यात येऊ शकतं. परंतु पवार साहेबांशी उद्धव ठाकरे यांची चर्चा झाल्याशिवाय आणि अजित पवार गटातील किंवा इतर अपक्ष आमदार हे गळाला लागले असल्याशिवाय उद्धव ठाकरे हे मिलिंद नार्वेकरांना मैदानात उतरवणार नाहीत हे तितकंही खरं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये प्रचंड चुरस आहे आणि केवळ चुरस नाही तर दबक्या आवाजामध्ये मोठ्या प्रमाणात घोडेबाजार सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदान हे गुप्त असतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे मतदान उघड उघड नसतं आणि उघड उघड मतदान नसल्यामुळं एक उमेदवार अतिरिक्त असल्यामुळं ही निवडणूक लागलेली आहे आणि या ठिकाणी मात्र आपला उमेदवार सुरक्षित करण्यासाठी सगळे पक्ष प्रचंड घोडेबाजार करू शकतात आणि ज्याची रणनीती सरस ठरेल किंवा घोडेबाजारामध्ये जो जास्त बोली लावेल त्याला त्या ठिकाणी मतदान होऊ शकतं. आणि हे कित्येकदा आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून समजतं की इतका इतका यावेळेस रेट निघाला होता वगैरे वगैरे. परंतु आपण त्या डिटेल्समध्ये न जाता या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये माझ्या अंदाजानुसार राजेश विटेगावकर आणि मिलिंद नार्वेकर यांच्यामध्ये फाईट होईल. आणि समजा अजित पवार गटानं राजेश विटेगावकर यांना जर सेफ मतांचा कोटा दिला तर मात्र शिवाजीराव गर्जे सरांची सीट धोक्यात येऊ शकते. अशा पद्धतीने या विधान परिषदेच्या निवडणुकीची गणित आजच्या घडीला आहेत. त्यामुळं आजच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 5 उमेदवार, शिंदे गटाचे 2 उमेदवार, काँग्रेसचा 1 उमेदवार आणि जयंत पाटील हे सेफ झोनमध्ये आहेत. तर शिवाजीराव गर्जे, राजेश विटेगावकर आणि मिलिंद नार्वेकर या तिघापैकी एक उमेदवार पराभूत होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. आणि आपण बघूया 12 जुलैला संध्याकाळी हे चित्र स्पष्ट होणार आहे. त्याच दिवशी मतदान आणि त्याच दिवशी मतमोजणी आहे. जर पहिल्या पसंतीच्या फेरीमध्ये 10 उमेदवार विजयी झाले आणि एका उमेदवारासाठी जर चुरस निर्माण झाली तरच दुसऱ्या पसंतीची मतं मोजली जातात आणि त्या मतांची मतमोजणी करण्यासाठी थोडा वेळ लागेल, परंतु संध्याकाळी 8पर्यंत हा निकाल निश्चित लागेल आणि 11 जागांचे निकाल संध्याकाळी आपल्याला 11 उमेदवार कोण विजयी आहेत हे समजून येईल. तर तुम्हाला काय वाटतं, या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाची काही मतं फुटतील का? मिलिंद नार्वेकर हे विजयी होतील का?
आणि जर एखादा धक्कादायक निकाल लागला आणि घोडे बाजारामध्ये जर मिलिंद नार्वेकर किंवा अजित पवार गट सरस ठरला तर सदाभाऊ खोत किंवा अमित गोरखे यांची विकेट जाऊ शकते का? तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.